छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग 7 मध्ये असलेला सावित्रीबाई फुले सांस्कृतिक हॉल बंद करून तेथे पालिका वेगळेच काही सुरू करण्याचा घाट घालत आहे. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उपायुक्त कार्यालयात प्रतिकात्मक लग्न लावत अनोखं आंदोलन केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष विनायक कोतकर यांच्या नेतृत्वात हे निषेध आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य सरचिटणीस रणजित शिरोळे, कामगार उपाध्यक्ष नरेंद्र तांबोळी, सुनील लॉयरे, विशाल पवार, उदय गडकरी, मयूर बोलाडे, आयुष बोबडे, आकाश धोत्रे, गौरव खेडेकर, विजय बोरकर, मिलन बोर्डे, स्वप्नील अलकुंटे, राजू धोत्रे, आकाश डोंगरे, कैलास धोत्रे, केतन इरकल, रवी कुसाळकर आदी मनसैनिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात मनपा प्रभाग क्रमांक 7मध्ये सावित्रीबाई फुले हा हॉल नागरिकांना विविध उपक्रमांसाठी नाममात्र दरात उपलब्ध असायचा. तिथे छोटेखानी कार्यक्रमांबरोबरच अनेक जणांचे विवाहही झाले आहेत. मात्र पालिकेने गेल्या काही महिन्यांपासून हा हॉल भाड्याने देणं बंद केला असून इथे आता वेगळीच विकासकामे करून हा हॉल बंद करण्यात येणार आहे. याच्या निषेधार्थ उपायुक्त सपकाळ यांच्या घोले रोड येथील कार्यालयातच हा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडलाय. हा हॉल बंद करू नका, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आज या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचं कार्यालयामध्ये गोरगरीब जनतेसाठी आमच्या जनवाडी जनता मध्ये कार्यालय होतं, ते शासनाने चुकीच्या पद्धतीने विकास कामं करून बंद केल्यामुळं एक प्रतिकात्मक आम्ही इथं या ठिकाणी साहेबांच्या समोर, साहेब आमच्या वधूचे मामा आहेत, त्यांच्यासमोर आम्ही इथं लग्न लावलेलं आहे आणि शासनाला जाग यावी ह्याच्या मागची आमची जी भूमिका होती त्या भूमिकेमुळे आम्ही आज इकडे साहेबांच्या इथं आलेलो आहे.
आणि आता लग्न लावलेलं आहे, पुढच्या वेळेस बारसंही आम्ही इथंच करू, ह्याची बी दखल घ्या तुम्ही. आणि ते बी पाळणा बिळणा आणून अंगाई गाऊन आपण बारसंही साजरं करू इथं.
सावित्रीबाई फुले सांस्कृतिक हॉल असा एक हॉल त्या ठिकाणी असलेला हा गेल्या काही वर्षापासून आमचे विभागाध्यक्ष, आमचे इतर वरिष्ठ पदाधिकारी आणि स्थानिक पदाधिकारी या विषयावरती तिथे पाठपुरावा करतात महानगरपालिकेची. त्या हॉलचं एक सांस्कृतिक हॉलपासून रूपांतर करून तिथे एक आरोग्य त्यांना कोटी की आरोग्य दवाखाना हा करण्याचा महानगरपालिकेचा प्रयत्न सुरू आहे. बरं, ह्याची तिथे गरज आहे का? आरोग्याची निश्चितच गरज आहे, पण तिथं तुम्हाला आरोग्यासाठी इतर पर्याय उपलब्ध आहेत. तिथं त्याच भागात थोडंसं खालती आल्यावरती डॉक्टर होमी भाभा हॉस्पिटल, ज्यासाठी आम्ही अनेक वर्ष संघर्ष केला, ते हॉस्पिटल आता सुरू झालं आहे. म्हणजे अशी तिथं सोय असताना, तिथं उपलब्ध असताना पण कोणाला तरी ह्याच्यात इतर काही पद्धतीचा फायदा व्हावा म्हणून ह्या सांस्कृतिक भवनाचा, या हॉलचा तिथं बंद करून नागरिकांना गैरसोय करून तिथं अजून एक नवीन आरोग्य केंद्र सुरू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. बरं, हा सांस्कृतिक हॉल महत्त्वाचा आहे का? तर निश्चितच महत्त्वाचा आहे, कारण तिथल्या आसपासच्या भागातल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबांना त्या सांस्कृतिक हॉलमध्ये आज त्यांचे लग्नाचे कार्यक्रम असतील, बारसे असतील, इतर कुठले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, घरचे कार्य असतील, ही तिथं त्यांना आत्ता पण करता येत होती आणि फारच महानगरपालिकेच्या किंवा त्या एक स्वस्त दरामध्ये ते करता येत होतं. तोच कार्यक्रम जर का कुठल्या खाजगी ठिकाणी घ्यायचा झाला तर प्रचंड पैसे मोजावे लागतात. जेव्हा आपल्या स्वतःच्या भागात आपल्या हक्काचा एक हॉल असताना तो बंद करून तिथं आरोग्य केंद्राची गरज नसताना आरोग्य केंद्र सुरू करण्याचा घात जो घातला जातोय त्याच्या विरोधात आज आम्ही इथं प्रतिकात्मक लग्न लावण्याचं आम्ही आज इथं महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेलं आहे. आणि महानगरपालिकेला आज आम्ही परत एकदा ह्याच्यातनं एक चेतावणी दिलेली की तुम्ही जर का या पद्धतीने जर का तिथं तुमचं आरोग्य केंद्राचं काम चालू ठेवलं, ते बंद केलं नाही, तर या पुढचं आंदोलन आमचं फार वेगळ्या पद्धतीने होईल आणि तीव्र होईल.